लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला एकामागून एक धक्के बसतायत. मिलिंद देवरा यांनी साथ सोडल्यानंतर आता माजी मंत्री नितीन राऊत यांच्या अडचणीत वाढ करण्यात आली आहे. नितीन राऊत यांचे सुपुत्र कुणाल राऊत यांना पोलिसांनी अटक केली आहे. कुणाल राऊत हे युवा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बॅनरला कुणाल राऊत यांनी काळं फासल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपूरमध्ये लावण्यात आलेल्या मोदी सरकारच्या विकसित भारत या जाहिरातीवरील काळं फासणं कुणाल राऊत यांना चांगलंच भोवलंय. कुणाल राऊत यांच्यासह त्यांच्या काही सहकाऱ्यांनी तीन फेब्रुवारीला जिल्हा परिषदेत मोदी की गॅरंटी या आशयाच्या जाहिरातीच्या बॅनरवर काळं फासलं होतं. तसेच फलकाचा वापर फक्त प्रचारासाठी होत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. या प्रकरणात कुणाल राऊतांना पोलिसांनी नो-, कायदेशीर नोटीस बजावली होती. तसेच चौकशीसाठी त्यांच्या सहकाऱ्यांसह उपस्थित राहण्याची सूचना केली होती. मात्र ते उपस्थित राहिले नाही. त्यानंतर पोलिसांनी कुणाल राऊत यांना चार तारखेला कुही येथून ताब्यात घेतलं. पोलिसांनी केलेल्या या कारवाईनंतर काँग्रेसकडून सरकारवर जोरदार टीका होते. दरम्यान मोदी की गॅरंटी अशा आशयाच्या पोस्टरवरील मोदी हा शब्द खोडत तेथे भारत हा शब्द कुणाल राऊत यांनी लिहिला होता. तसेच मोदी सरकार सर्वसामान्य नागरिकांच्या खिशातून स्वतःची जाहिरात करत असल्याचा आरोप त्यांनी केला. या कारवाईमुळे राजकारण तापण्याची शक्यता आहे. दरम्यान कुणाल राऊत यांना अटक करण्याआधी त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्टही केली होती. संविधान संपुष्टात आणण्याचे प्रयत्न केले जात आहेत. संविधानाचं रक्षण करणं ही माझी जबाबदारी असून शरीराचा रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी संविधान वाचवण्यासाठी संघर्ष करीत राहणार, असं कुणाल राऊत यांनी म्हटलं. आता कुणाल राऊतांच्या या अटकेनंतर Congress काय भूमिका घेणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.